नमस्कार, मी मोनाली, मोनाली मराठी रेसिपीजमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाचे लाडू. चला तर मग मंडळी, कमीत कमी साहित्यामध्ये बघूया ओल्या नारळाचे लाडू कसे बनवायचे. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन वाटी ओल्या खोबऱ्याचा चव, दोन ते तीन टीस्पून तूप, दीड दीड कप साखर. जेवढं खोबरं असेल त्याच्या अर्धी साखर आपल्याला घ्यायची आहे.
मीडियम हीटवरती हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे पाच ते सात मिनिट.
वेलची पूडही यामध्ये ॲड करायची. हे व्यवस्थित इव्हॅपोरेट झाल्यानंतर त्यामध्ये दोन टीस्पून आपण तूप ॲड करतो. तूप ॲड केल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि परत सात ते आठ मिनिट मीडियम हीटवरती परतून घ्या. खूप चविष्ट साजूक तुपातले ओल्या खोबऱ्याचे लाडू आज आपण बनवत आहोत. तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू.
खोबऱ्याचं मॉइश्चर थोडंसं निघून गेल्यानंतर साखर आपण त्यामध्ये ॲड करूया. साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि परत पाच मिनिट हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याला ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे खूप छान फ्राय झालेलं आहे. एक पाच ते सात मिनिट अजून ह्याला व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण ह्याचे लाडू बनवणार आहोत. व्यवस्थित परतून झाल्यानंतर ते मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. एक ते दीड मिनिट हे थंड होऊ द्या आणि मग त्यानंतर ह्याचे लाडू बनवायचे आहेत.
अशा पद्धतीने आपले ओल्या खोबऱ्याचे लाडू तयार आहेत. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि चविष्ट असे लाडू आपले रेडी आहेत. चला तर मग खाऊन बघूया. हम्म, टेस्टी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडल्यास तुमच्या फॅमिलीसोबत आणि फ्रेंडसोबत शेअर करा. धन्यवाद. याच्यामध्ये दूध आणि बाकी कशाचं मिश्रण नसल्यामुळे हे लाडू आठ ते दहा दिवस व्यवस्थित टिकतात. फ्रीजमध्ये थंड करण्याची गरज नाही आहे. रूम टेम्परेचरला तुम्ही हे सेट होऊ द्या. एक दोन तास हे सेट व्हायला लागतील, त्यानंतर तुम्ही खाऊ शकता. वेळात वेळ काढून तुम्ही सर्वांनी ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद.